panhala तालुक्यातील कोलोली गावच्या श्री गाडाई देवीच्या यात्रेला उत्साहात सुरुवात झाली आहे. गाडाई देवीच्या दर्शनासाठी सुवासिनी आणि भाविकांनी उपस्थिती लावली होती. यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. panhala तालुक्यातील कोलोली गावच्या श्री गाडाई देवीची यात्रा म्हणजेच धाकटी दिवाळी आजपासून सुरू झाली आहे. अनेक वर्षांपासून कोलोलीमध्ये दिवाळी हा सण साजरा करण्याऐवजी धाकटी दिवाळी हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. देवीचा महिमा मोठा असल्यानं राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक यात्रेला उपस्थिती लावतात. सकाळी देवीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी झाली होती. त्यामध्ये पै पाहुणे, ग्रामस्थ, खास करून माहेरवाशिणी आणि सुवासिनी यांची गर्दी दिसून येत होती. सकाळी 7 वाजता देवीला अभिषेक घालून दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलं. यावेळी अंधेरी पश्चिमचे माजी आमदार अशोकराव जाधव, उद्योजक विजय मेंगाणे तसंच ग्रामपंचायत सदस्य आणि सुवासिनींच्या हस्ते देवीची ओटी भरून अभिषेक करण्यात आला. मंदिरातील कार्यक्रमांचं नियोजन देवस्थान कमिटीचे अध्यक्ष रघुनाथ चौगुले यांनी केलंय. ही यात्रा आजपासून 3 दिवस चालणार असून आज सायंकाळी निघणाऱ्या बैलाच्या गाड्यांना आणि देवीची पालखी त्याचबरोबर रथोत्सवाच्या वेळी भाविकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन अध्यक्ष रघुनाथ चौगुले यांनी केलंय. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी जंगी कुस्त्यांचं आयोजनही करण्यात आलंय.